आता एक मोठी बातमी आहे. दुहेरी हत्याकांडामुळे शिर्डी हादरली आहे. शिर्डी विमानतळाजवळच्या गुंजाळ वस्तीमध्ये दोन जणांची निर्घृण हत्या करण्यात आली, तर एक जण गंभीर जखमी आहे. दरोड्याच्या उद्देशानं हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मृतांमध्ये वडील आणि मुलाचा समावेश आहे, तर आई गंभीररित्या जखमी आहे. हल्लेखोरांनी घरातील साहित्याची उचकापाचक केल्याची माहिती देखील समोर आली आहे. या संदर्भात पोलिसांकडून तपास सुरू आहे. मात्र या हत्येच्या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण आहे.
शिर्डीच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ गुंजाळ वस्तीवरती दुहेरी हत्याकांडाच्या घटना जी आहे ती घडलेली आहे. त्यामुळं अगदी खळबळ उडालेली आहे की ही नेमकी हत्या कशातनं झाली आहे. मी आता त्या घटनास्थळावरती आहे. आपण जर बघितलं तर भोसले कुटुंबीय हे जे शेतकरी कुटुंब या ठिकाणी राहतं आणि आजूबाजूला जास्त लोकवस्ती नाही आहे. रा पहाटेच्या दरम्यान खरं इथं हल्ला झाल्याचं प्राथमिक अंदाज आहे. बाहेर कृष्णा भोसले हा तीस वर्षीय तरुण झोपलेला होता आणि तो झोपेत असतानाच त्याच्या डोक्यामध्ये तीक्ष्ण हत्यारानं वार करून त्याची हत्या झालेली आहे. तर आतमध्ये त्याची आई आणि वडील असे दोघं जण झोपलेले होते, त्यांच्यावर देखील हल्ला झाला आहे, ज्यामध्ये साहेबराव भोसले यांचा देखील मृत्यू झाला आहे. तर साखराबाई ज्या आहेत त्या प्रवरा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहे आणि मृत्यूशी त्या झुंज देत आहेत. मात्र ही घटना नेमकं कशातनं घडली आहे, दरोड्याच्या उद्देशानं हे सगळं झालंय का की पूर्व वैमनस्यातनं हे सगळं झालंय, याचा आता पोलीस तपास करतायत. पोलीस आता घटनास्थळावरती दाखल झालेले आहेत. घटनेचा पंचनामा त्यांनी केलेला आहे आणि श्वान पथक असेल किंवा बाकीचे जी तपास पथकं आहेत ती देखील आता त्यांनी रवाना केलेली दिसते. आणि ह्या घटनेमागे नेमकं काय कारण आहे हे पोलीस तपासानंतर समोर येणार आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahilyanagar.